नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. येत्या एकतीस मे पर्यंत एक लाख टन तूर खरेदी करायला केंद्राची राज्य सरकारला परवानगी, मुख्यमंत्र्यांची शिष्टाई यशस्वी. नाफेडकडून गेल्या आर्थिक वर्षात डाळी आणि तेलबियांची विक्रमी खरेदी. नक्षलवादी बंदुकीच्या जोरावर लोकशाही दडपू शकणार नाहीत, राजनाथ सिंग यांचं प्रतिपादन. जीएसटी लागू झाल्यानंतर वस्तूंच्या किमतींमध्ये विशेष फरक पडणार नाही, समान कर प्रणालीमुळे एकेरी बाजार व्यवस्था सुलभ होणार, अरुण जेटली. जीएसटी संदर्भात शंका निरसन करण्यासाठी वित्तमंत्री मुनगंटीवार यांनी घेतली उद्धव ठाकरे यांची भेट. स्टेट बँकेनं तीस लाखांपर्यंतच्या गृहकर्जावर केली पाव टक्का व्याज कपात. नयना पुजारी बलात्कार आणि हत्या प्रकरणातले तीनही आरोपी दोषी, उद्या होणार शिक्षा जाहीर. आणि इंग्लंडमध्ये होणाऱ्या चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेसाठी भारतीय संघ घोषित, रोहित शर्मा, मोहम्मद शामी यांचं पुनरागमन. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यातल्या तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी. केंद्र सरकारनं येत्या एकतीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांची एक लाख टन तूर खरेदी करायला केंद्र सरकारनं आज मान्यता दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नवी दिल्लीत केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांची भेट घेऊन दोन लाख टन तुरीची खरेदी करण्यासाठी मान्यता देण्याची मागणी केली. यावेळी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी एकतीस मेपर्यंत एक लाख टन तूर खरेदीला मान्यता देतानाच अतिरिक्त एक लाख टन तूर खरेदीला तत्वतः मान्यता दिली आहे. अतिरिक्त एक लाख टन तूर राज्य सरकारनं खरेदी करावी, परिस्थितीप्रमाणे या तूर खरेदीला मान्यता देण्यात येईल असं कृषी मंत्र्यांनी सांगितल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी भेटीनंतर सांगितलं.
आज त्यांनी एकतीस मे पर्यंत खरेदी करू देण्याकरता मान्यता दिलेली आहे. त्यासोबत त्यांनी अजून एक लाख टन खरेदी करण्याकरता मान्यता दिली आहे. पण आमची जी दोन लाख टनाची मागणी होती त्यातली उरलेली अजून एक लाख टन जी मी आता त्यांना विनंती केली तर ती त्यांनी तत्वतः मान्य केलं. त्यांनी सांगितलं की एक लाख टनाची खरेदी तुम्ही करा, त्यानंतर परिस्थिती पाहून आम्ही त्यालाही मान्यता देऊ. त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात ही खरेदी जी काही आहे ती आम्ही करतो आहोत.
राज्यात यंदा सहा लाख टनांच्या वर तुरीची विक्रमी खरेदी होईल असं त्यांनी सांगितलं. तूर खरेदी करताना व्यापारी शेतकऱ्यांच्या नावावर तूर विकणाऱ्या व्यापाऱ्यांवर सरकारची नजर असेल असं मुख्यमंत्री म्हणाले. यापूर्वीच्या आघाडी सरकारनं पंधरा मार्चपर्यंतच वीस हजार टन तूर खरेदी केली होती असं सांगत त्यांनी यावेळी विरोधकांवर टीका केली.
आघाडीच्या सरकारमध्ये किंवा युपीएच्या सरकारमध्ये अशाच प्रकारची योजना त्यांनी घोषित केली असताना पंधरा मार्चला सगळे सेंटर बंद करण्यात आले आणि तेरा लाख टन तुरीचं उत्पादन होत असताना केवळ वीस हजार टन त्यांनी तूर खरेदी केली होती. आणि आतापर्यंत आमच्या सरकारने साडेपाच लाख टन तर खरेदी केलेलीच आहे, पण मला असं वाटतं की सहा लाख टनाच्या वर ही सगळी तूर खरेदी जाईल.
दरम्यान खरीपाची पेरणी पाहता तूर डाळीचं आयात शुल्क दहा टक्क्यांवरून वीस टक्के करण्याचा प्रस्ताव कृषी मंत्रालयानं ठेवला आहे. देशात डाळी आणि तेलबियांची खरेदी करणाऱ्या नाफेड या केंद्र सरकारच्या संस्थेनं दोन हजार सोळा सतरा या वर्षादरम्यान विक्रमी खरेदी केली आहे. नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षात नाफेडनं आठ लाख शहात्तर हजार टनांहून अधिक डाळींची खरेदी केली असून त्यात तूर डाळीचा वाटा सहा लाख पासष्ट हजार टनांचा आहे, तर एक लाख एकोणतीस हजार टन मूग डाळीचा समावेश आहे. गेल्या आर्थिक वर्षात नाफेडनं भुईमूग, खोबरं आणि अन्य तेलबियांची सुमारे दोन लाख वीस हजार टनांहून अधिक खरेदी केली आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादनांना रास्त दर देऊन देशात डाळी आणि तेलबियांचा अतिरिक्त साठा निर्माण करण्यात नाफेडचं योगदान मोलाचं आहे. कट्टरवादी डाव्यांना बंदुकीच्या जोरावर लोकशाही दडपून टाकता येणार नाही आणि देशाचा विकासही रोखून धरता येत नाही असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्ली इथे केलं. नक्षलग्रस्त दहा राज्यातल्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी इतर केंद्रीय मंत्री आणि अधिकारीही उपस्थित होते. गेल्या वीस वर्षात नक्षलवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात बारा हजार जणांना प्राण गमवावे लागले असं सांगून राजनाथ सिंह म्हणाले, नक्षली समस्येचं समाधान फक्त गोळींनी होऊ शकत नाही. सुकमामध्ये झालेली घटना पुन्हा होऊ नये म्हणून केंद्र सरकार ठोस उपाययोजना करत असल्याचंही सिंह यांनी यावेळी सांगितलं. या बैठकीला नक्षलग्रस्त पस्तीस जिल्ह्यांचे दंडाधिकारी, पोलीस अधीक्षक, निमलष्करी दल तसंच गुप्तचर संस्थांचे उच्चाधिकारी उपस्थित होते. मात्र पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, तेलंगणाचे के सी राव आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू या बैठकीला अनुपस्थित होते. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नक्षलवादाला रोखण्याबाबत काही सूचना केल्या. तंत्रज्ञानाचा वापर करून या भागात संपर्क आणि दळणवळण वाढवावं, तसंच नक्षलवादाला शहरातून पाठिंबा देणाऱ्या प्रवृत्तींना आळा घालण्याच्या दृष्टीनं उपाययोजना करण्याची गरज फडणवीस यांनी या बैठकीत व्यक्त केली. देशात वस्तू आणि सेवा कर कायदा येत्या एक जुलैपासून लागू झाल्यानंतर वस्तूंच्या किमतीत विशेष फरक पडणार नाही असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं.
जपानमध्ये आज सीआयआयच्या गोलमेज परिषदेत ते बोलत होते. देश स्वतंत्र झाल्यानंतर कर रचनेत जीएसटीमुळे मोठी सुधारणा होत आहे. समान कर प्रणालीमुळे एकेरी बाजार व्यवस्थेतला कारभार आणखीन सोपा होईल असं त्यांनी सांगितलं. कर्जपुरवठा करणाऱ्या बँकांची स्थिती सुधारल्यानंतर सरकार सार्वजनिक बँकांमधले आपले समभाग कमी करून बावन्न टक्के करेल अशी माहिती जेटली यांनी यावेळी दिली. राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची त्यांच्या मातोश्री या निवासस्थानी भेट घेतली. वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीनंतर मुंबई महापालिकेच्या जकात उत्पन्नाबाबत ठाकरे यांनी उपस्थित केलेल्या शंकांचं निरसन करण्यासाठी मुनगंटीवार यांनी ही भेट घेतली. वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर मुंबई महापालिकेला जकातीच्या प्रमुख उत्पन्नाच्या भरपाईसाठी केंद्र आणि राज्य सरकारवर अवलंबून राहावं लागेल अशी शंका ठाकरे यांनी व्यक्त केली होती. कोणत्याही परिस्थितीत मुंबई महापालिका केंद्र किंवा राज्य सरकारपुढे हात पसरणार नाही आणि अशा परिस्थितीत वस्तू आणि सेवा कर विधेयकाला शिवसेना विधिमंडळात विरोध करेल अशी भूमिका ठाकरे यांनी घेतल्यामुळे वित्तमंत्र्यांच्या आजच्या भेटीला महत्त्व आलं होतं. वस्तू आणि सेवा करातला मुंबई महापालिकेची जकातीची भरपाई दर महिन्याला दिली जाईल आणि केंद्राकडून विलंब झाल्यास त्यावर सरकारकडून व्याजही दिलं जाईल असा प्रस्ताव या बैठकीत मुनगंटीवार यांनी दिला असून वस्तू आणि सेवा करामुळे मुंबई महापालिकेच्या उत्पन्नात कोणतंही नुकसान होणार नाही असं स्पष्ट केलं आहे. जीएसटी परिषदेची बैठक येत्या अठरा आणि एकोणीस तारखांना श्रीनगर इथे होणार असून नवीन कर धोरणात कोणत्या वस्तूंचा समावेश असेल याबाबतचा निर्णय होणार आहे असं मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. वित्तमंत्री मुनगंटीवार उद्या पुन्हा ठाकरे यांची भेट घेणार असून या भेटीत वस्तू आणि सेवाकर विधेयकाच्या मसुद्यावर चर्चा करण्यात येणार आहे. दरम्यान जीएसटी संदर्भात अंतिम निर्णय उद्धव ठाकरे घेणार असतील तर सरकारनं विधिमंडळाचं अधिवेशन कशासाठी बोलावलं असा संतप्त सवाल विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला आहे. स्टेट बँक ऑफ इंडियानं तीस लाख रुपयांपर्यंतच्या गृहकर्जावरील व्याजदरामध्ये पंचवीस शतांश टक्क्यांनी कपात केली आहे. तसंच प्रथम घर घेणाऱ्या महिलांसाठी तीस लाख रुपयांपर्यंतच्या गृहकर्जावर आठ पूर्णांक पस्तीस टक्के व्याजदरानं कर्ज उपलब्ध करून दिलं आहे. पुरुष गटातील कर्जदारांसाठी ही योजना केवळ एकतीस जुलैपर्यंत सुरू राहील. व्याजदरांमध्ये वीस शतांश टक्के तर पगारदार असलेल्या ग्राहकांसाठी पंधरा शतांश टक्के एवढी कपात करण्यात आली आहे. स्टेट बँकेच्या राष्ट्रीय बँकिंगचे व्यवस्थापक संचालक रजनीश कुमार यांनी ही माहिती दिली. माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांची संयुक्त राष्ट्र हॅबिटॅट्सच्या सव्वीसाव्या प्रशासकीय परिषदेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. नैरोबीत ही निवड करण्यात आली. शहरांच्या नव्या भविष्यासाठी काम करण्याची ही संधी असल्याची प्रतिक्रिया व्यंकय्या नायडू यांनी दिली आहे. या निवडीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नायडू यांचं अभिनंदन केलं आहे.
संगणक अभियंता नयना पुजारी बलात्कार आणि खून खटल्यातील तीन आरोपींना पुण्यातल्या I I Yenkar यांच्या न्यायालयानं आज दोषी ठरवलं. उद्या या प्रकरणी शिक्षा सुनावण्यात येणार आहे. या प्रकरणात योगेश अशोक राऊत, महेश बाळासाहेब ठाकूर, विश्वास हिंदूराव कदम यांनी गुन्हा केल्याचे सबळ पुरावे न्यायालयात सादर झाले आहेत. या प्रकरणातला आरोपीचा साथीदार राजेश चौधरी माफीचा साक्षीदार बनला होता. खराडी इथल्या एका I T कंपनीमध्ये नयना पुजारी संगणक अभियंता होती. गाडी चालक योगेश राऊत यानं तिचं अपहरण करून तिघा मित्रांच्या सहाय्यानं तिच्यावर सामूहिक बलात्कार केला होता. यानंतर ओढणीनं गळा आवळून त्यांनी तिची हत्या करून मृतदेह राजगुरू नगरजवळच्या जंगलात फेकून दिला होता. ऑगस्ट दोन हजार नऊ मध्ये झालेल्या नयना पुजारी प्रकरणानं संपूर्ण पुण्यात खळबळ माजली होती. मुंबई लातूर एक्सप्रेस कर्नाटकातल्या बिदरपर्यंत विस्तारित केल्यामुळे संतप्त झालेल्या लातूरकरांना तीन नव्या रेल्वे गाड्यांची भेट रेल्वेमंत्र्यांनी आज जाहीर केली. लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी आज नवी दिल्लीत सुरेश प्रभू यांची भेट घेऊन लातूरकरांची व्यथा मांडली. यावेळी झालेल्या सविस्तर चर्चेनंतर तीन नव्या गाड्या सुरू करण्याला प्रभू यांनी मान्यता दिली. सध्या सुरू असलेली मुंबई बिदर एक्सप्रेसमध्ये बिदर, लातूर आणि उस्मानाबाद शहरांना समान वाटा मिळणार आहे. याशिवाय येत्या एक जुलैपासून मुंबई बिदर ही नवी गाडी सुरू करण्यात येणार असून बंगलोर बिदर ही गाडी लातूरपर्यंत विस्तारित करण्यात आलेली गाडी नियमित धावणार आहे. या दोन नव्या गाड्यांसोबतच लातूर रोड ते गुलबर्गा या नव्या मार्गाला मंजुरी मिळाली असून येत्या डिसेंबरपर्यंत लातूर गुलबर्गा ही नवी गाडी सुरू करण्यात येणार आहे. लातूर मुंबई ही रेल्वे बिदरऐवजी परळीपर्यंत विस्तारित करावी या मागणीसाठी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज नवी दिल्ली इथे रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांची भेट घेतली. या रेल्वेशिवाय परळीवरून आणखीन एक स्वतंत्र रेल्वे सुरू करावी, तसंच परळी बीड नगर रेल्वे मार्गाचं काम अहमदनगरप्रमाणेच परळीच्या दोन्ही बाजूंनी सुरू करावं अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. लातूर मुंबई रेल्वे प्रकरणी उदगीर, उस्मानाबाद, लातूर इथे गेले काही दिवस आंदोलन होत आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांचीही मुंडे यांनी आज भेट घेतली. राज्यातल्या तुरीच्या प्रश्नात केंद्रानं हस्तक्षेप करून तूर खरेदी न झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी मुंडे यांनी यावेळी केली. वाढता उन्हाळा लक्षात घेऊन सोलापूर शहरासाठी उजनीतून पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यानुसार उद्या सकाळपासून धरणातून नऊ हजार घनमीटर पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्यात येणार आहे. तसंच उजवा कालवाचं पाणी आजपासून बंद करण्यात आल्याची माहिती उजनी लाभक्षेत्राचे अधीक्षक अभियंता शिवाजी चौगुले यांनी यावेळी दिली. आपलं आरोग्य निरोगी आणि उत्तम ठेवायचं असेल तर घराबरोबरच परिसरही स्वच्छ ठेवणं तितकंच आवश्यक आहे. त्यासाठी केंद्र सरकार स्वच्छतेविषयी विविध उपक्रमही राबवत आहे. या उपक्रमांना यवतमाळ जिल्ह्यातून चांगला प्रतिसाद मिळाला असून जिल्ह्याची हागणदारी मुक्तीकडे वाटचाल सुरू झाली आहे.
एखाद्या गावात प्रवेश केला तर ते विषयीचे वेगवेगळे फलक रंगवलेल्या भिंती आपल्याला पाहायला मिळतात. त्याला प्रतिसाद देत केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत यवतमाळ जिल्ह्यात हे अभियान राबवण्यात येत आहे. लोकांचं प्रबोधन व्हावं आणि घरोघरी शौचालय बांधले जावेत यासाठी जिल्हा परिषदेनं विविध उपक्रम हाती घेतले आहेत. यात गुड मॉर्निंग पथकाची नेमणूक करण्यात आली आहे. तसंच पथनाट्यातून उघड्यावर शौच करण्यामुळे होणाऱ्या आरोग्यविषयक दुष्परिणामांबाबत जनजागृती केली जात आहे.
गावामध्ये वेगवेगळे माध्यमातून आम्ही प्रबोधन करत आहे. तसेच आमच्याकडे आता यावेळेस एक स्वच्छता प्रेरक पण स्पेशली या डिस्ट्रिक्टसाठी नेमणूक दिलेली आहे की जास्तीत जास्त लोक यामध्ये सहभागी व्हावा आणि लोकांमध्ये आता वाटलेलं आहे की आपल्याला कुठेतरी शौचालयाची गरज आहे. दोन वर्षापूर्वी इथे आपले टॉयलेटचे जे प्रमाण होते ते तेवीस टक्के होते यवतमाळ जिल्ह्यामध्ये. दोन वर्षामध्ये आता अठ्ठावन्न टक्के झालेले आहे आणि अकराशे अठ्ठ्याण्णव ग्रामपंचायतपैकी दोनशे चौऱ्याण्णव ग्रामपंचायत आपण पूर्णतः हगणदारी मुक्त केलेले आहे.
सोळा तालुक्यांपैकी बाभुळगाव तालुका संपूर्ण हगणदारी मुक्त झाला असून इतरही तालुक्यांची हगणदारी मुक्तीकडे वाटचाल सुरू झाली आहे. स्वच्छ भारत अभियान आता लोक चळवळ झाली असून त्यात आपला सहभाग नोंदवणं आवश्यक आहे.
टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. देशभरातून विशेषतः ईशान्य भारतातून एकशे वीस विद्यार्थी या कार्यशाळेत सहभागी झाले. कर्करोगाची कारणं, त्याचं निदान, त्यावरचे उपचार याविषयीचं मार्गदर्शन तज्ज्ञ व्यक्तींकडून या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. या प्रशिक्षणादरम्यान गुणवत्तेनुसार सहा विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना लंडनच्या किंग्ज कॉलेजमध्ये प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणार आहे, अशी माहिती या संस्थेचे शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर कैलाश शर्मा यांनी दिली. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी यावेळी एका मोबाईल ॲपचंही उद्घाटन करण्यात आलं. भारत सरकारचे वैज्ञानिक सल्लागार doctor R Chidambaram, Tata memorial सेंटरचे संचालक डॉक्टर राजेंद्र बडवे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. इंग्लंडमध्ये होणाऱ्या I C C champions करंडक स्पर्धेसाठी आज भारतीय क्रिकेट संघाची घोषणा करण्यात आली. विराट कोहलीच्या नेतृत्वाखालील या संघात रोहित शर्मा, शिखर धवन, अजिंक्य रहाणे, युवराज सिंह, महेंद्रसिंग धोनी यष्टीरक्षक, केदार जाधव, मनीष पांडे, हार्दिक पंड्या, रवींद्र जडेजा, रविचंद्रन अश्विन, मोहम्मद शामी, उमेश यादव, भुवनेश्वर कुमार आणि जसप्रीत बुमराह यांचा समावेश आहे. बीसीसीआयच्या काल झालेल्या विशेष बैठकीत भारतीय संघाला या स्पर्धेत सहभागी होण्याची परवानगी मिळाली. एक जूनपासून इंग्लंडमध्ये या स्पर्धेला सुरुवात होणार असून यजमान इंग्लंडसह भारत, ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका, न्यूझीलंड, श्रीलंका, बांगलादेश आणि पाकिस्तान हे संघ सहभागी होणार आहेत.
हवामान. सोलापूर शहरात आज वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. लातूरातही पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. बुलढाणा जिल्ह्यातील काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाच्या सरी कोसळल्या. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथे पंचेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकी नोंद झाली. येत्या छत्तीस तासात मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी, तर याच काळात राज्याच्या उर्वरित भागातलं तापमान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान पस्तीस, किमान एकोणतीस. नागपूर बेचाळीस आणि चोवीस. पुणे एकोणचाळीस आणि एकवीस. औरंगाबाद बेचाळीस आणि चोवीस. नाशिक एकोणचाळीस तेवीस. कोल्हापूर छत्तीस तेवीस. रत्नागिरी चौतीस सव्वीस. सोलापूर बेचाळीस तेवीस आणि अमरावती त्रेचाळीस आणि सव्वीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. येत्या एकतीस मे पर्यंत एक लाख टन तूर खरेदी करायला केंद्राची राज्य सरकारला परवानगी, मुख्यमंत्र्यांची शिष्टाई यशस्वी. नाफेडकडून गेल्या आर्थिक वर्षात डाळी आणि तेलबियांची विक्रमी खरेदी. नक्षलवादी बंदुकीच्या जोरावर लोकशाही दडपू शकणार नाहीत, राजनाथ सिंग यांचं प्रतिपादन. जीएसटी लागू झाल्यानंतर वस्तूंच्या किमतींमध्ये विशेष फरक पडणार नाही, समान कर प्रणालीमुळे एकेरी बाजार व्यवस्था सुलभ होणार, अरुण जेटली. जीएसटी संदर्भात शंका निरसन करण्यासाठी वित्तमंत्री मुनगंटीवार यांनी घेतली उद्धव ठाकरे यांची भेट. स्टेट बँकेनं तीस लाखांपर्यंतच्या गृहकर्जावर केली पाव टक्का व्याज कपात. नयना पुजारी बलात्कार आणि हत्या प्रकरणातले तीनही आरोपी दोषी, उद्या होणार शिक्षा जाहीर. आणि इंग्लंडमध्ये होणाऱ्या चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेसाठी भारतीय संघ घोषित, रोहित शर्मा, मोहम्मद शामी यांचं पुनरागमन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.